तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्रात वाढ. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 9 मतदान केंद्रांमध्ये वाढ झालेली असून यामध्ये मतदारसंघाची मतदार यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये 368 मतदार केंद्र संख्या आहे. एकूण 3,02,776 मतदार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी तासगाव येथे झालेल्या पत्रकार बैठकीत दिली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची मतदार यादी प्रारूप मतदार यादी तासगाव कवठेमहांकाळ येथे तहसीलदार कार्यालय व सर्व मतदान केंद्रांवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रारूप यादीवर दावे व हरकती 6 ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये स्वीकारल्या जाणार असून नवीन मतदार नाव नोंदणीसाठी विशेष महाशिबिराचे आयोजन देखील करण्यात आले असल्याची माहिती प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी दिली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार केंद्र संख्या 308 असून एकूण मतदारसंख्या 3,02,776 आहे. यामध्ये पुरुषांची संख्या 1,54,864 आहे, तर महिलांची 1,27,909, तर तृतीयपंथी मतदार संख्या 3 आहे. यामध्ये 18 वर्षाच्या पुढील व्यक्तींचे नाव मतदार यादीत नसेल तर त्यांनी मतदार नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन देखील प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.